सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक लिंगे कुटुंब सांत्वन भेट आणि त्यामधूनच अनपेक्षित असा वारीचा योग. सत्यशोधक चळवळीचे आमचे प्रणेते उद्योजक माननीय शंकरराव लिंगे यांच्या ज्येष्ठ कन्या सौ डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी यांचे 10 दिवसांपूर्वी अनपेक्षित असे काही मनात देखील आले नाही अशी घटना घडेल. त्यांचे निसर्ग विलीन झालं. त्यामुळेच आम्हाला सत्यशोधकांना धक्काच बसला. संत महापुरुषांची विचारधारा असलेली, त्यातून सर्व गुण संपन्न अशी ही आमची बहीण, हिला अनपेक्षित कारणामुळे सर्वांना सोडून जावे लागले. त्यांच्या जाण्यानं त्यांची असलेली 3 चिमुकली बालके तसेच माता पिता भाऊ, संपूर्ण लिंगे उद्योग समूह, लिंगे यांचे असलेले 5 कुटुंब यांना जयश्री ताईंच्या अचानक जाण्यानं प्रचंड असा सर्वांनाच धक्का बसलाय. या धक्क्याला या सर्वच कुटुंबातील व्यक्तींना सामोरे जावं लागत आहे. अशावेळी या कुटुंबाला सहानुभूतीची गरज असते. आप्तेष्टांसह सर्वांनी भेट घेणे गरजेचे असते. आम्हाला समजल्यानंतर आम्ही भेटीसाठी निघालो होतो. परंतु एक महिन्यापूर्वी सत्यशोधक विधी करण्याकरता मी भीमराव कोथिंबिरे व रेवण घोडके जात असताना आमचा रस्त्यातच ॲक्सिडेंट झाल्यानं आम्हाला आमची तब्येत सारखी कमी जास्त होत होती. त्यामुळे आम्हाला या कुटुंबाला भेटण्यास वेळ लागला. परंतु आम्ही ज्या कार्यक्रमात जात होतो त्या कार्यक्रमासाठी लिंगे अण्णा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांना कार्यक्रमाच्या ठिकाणी जेव्हा समजले की आमचा ॲक्सिडेंट झाला आहे तेव्हा अण्णा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर ताबडतोब आम्हाला पाहावयास अहमदनगर येथे हॉस्पिटलला पोहोचले, ते पण कोठेही पाणी न पिता. आम्ही 13 तारखेला ठरवलं की कुठल्याही परिस्थितीत आपण जायचंच आणि अण्णांची, मावशींची, लिंगे परिवार तसेच गवळी कुटुंबाची भेट घ्यायची. माझा मुलगा विक्रम कोथिंबिरे यास अहमदनगर येथून बोलावून घेतला आणि आम्ही 13 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता निघालो. प्रवास करत असताना पंढरपूरला दरवर्षी जात असलेल्या वारीच्या गर्दीनं रस्ते अगदी तुडुंब भरलेले होते. त्यातूनच मार्ग काढत आमच्या वाहनांचा प्रवास सुरू होता. त्यामधूनच टेंभुर्णीजवळच रस्ताच वाहनांनी बंद पडला. त्यावरती आम्ही मॅपवरती दुसरा मार्ग टाकून पाहिला. दुसऱ्या मार्गानं निघालो असता खूपच कच्च्या रस्त्यानं जात असताना त्या रस्त्यानेही वारीचे वारकरी, त्यांचे वाहन, ट्रॅक्टर, त्यातूनच सिंगल मार्ग होता. त्याच रस्त्यानं मार्गस्थ होत असलेली सावतामाळी दिंडी आणि त्यांचे चालक यांनी दिलेला मॅप आम्ही तो टाकलेला होता. त्या मॅपने आम्हाला चकवा दिला. त्यानंतर आम्ही शेवटी पुढील प्रवासासाठी मेन रोड शोधून पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. पंढरपूरच्या दिशेनं कोणताही साधा असो अथवा मोठा असो, कुठलेही रस्ते ते भरभरून वारीचा वारकरी लाडक्या पांडुरंगाला भेटायला जात असताना पाहावयास मिळत होता आणि त्यामधूनच आम्ही कसा तरी रस्ता काढत पुढे निघत होतो. एवढी गर्दी होती. रस्त्यावरून जात असताना आम्हाला आरण ते गाव लागले.
ते संत सावता महाराज यांचे गाव. तेव्हा सावता महाराजांना अभिवादन करण्यासाठी आम्ही थांबलो. त्यांना अभिवादन करून पुढे लिंगे कुटुंब यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या सोलापूर येथील निवासस्थानी 4:30ला पोहोचलो. त्यांच्या घरी पोहोचलो तेव्हा मात्र या कुटुंबावर हा आघात फारच भयानक अशा प्रकारे जाणवत होता. त्यामधूनच मावशी आणि अण्णा हे पूर्णपणे खचलेले आहेत असंच जाणवत होतं. त्यांची मुलेही आपल्या बहिणीच्या उणीव कमतरतांना यावरून हवालदिल होऊन गेलेले दिसत होते. अण्णा आज मोठे उद्योजक आहेत, परंतु प्रेमळ, आपुलकी, आपलेपणा त्यांच्याजवळ भरभरून आहे असे ते व्यक्तिमत्व आपल्या कन्येच्या अचानक जाण्यामुळे हतबल झालेले निदर्शनास येत होते. त्यांची भेट घेऊन आम्ही 6 वाजता परतीचा प्रवास सुरू केला. त्या रस्त्यावरही वारी दिंड्या कमी नव्हत्या. आपणही अशा काळात आलोच आहोत तर वारकऱ्यांसमवेत पंढरपूरला भेट द्यावी म्हणून आम्ही पंढरपूरकडे मार्गस्थ झालो आणि सायंकाळी 7 वाजता पंढरपूर या ठिकाणी पोहोचलो. गोपाळपूर येथील पनवेल कोकणस्थ भक्तनिवास संस्थान या ठिकाणी उतरलो. त्या ठिकाणी दादा महाराज पनवेलकर यांचे रूममध्येच थांबवण्याचा योग आला. महाराज यांचेबरोबर आम्ही रात्री उशिरापर्यंत चळवळीविषयी चर्चा झाली आणि सकाळी उठून विठ्ठलाचं निस्सीम भक्त संत नामदेव महाराज व संत चोखा महाराज यांच्या चरण समाधीला अभिवादन करून पंढरपुरातून परतीचा मार्ग धरला. येताना श्रीगोंदा येथील श्री संत मोहम्मद बाबा आणि महात्मा फुले समताभूमीहून संविधान दिंडी रस्त्यानेच असल्याने त्यांची भेट घ्यायचं ठरवलं. परंतु अथांग अशा वारी वारकऱ्यांच्या सागर लाटेपुढे आम्हाला हताश व्हावं लागलं आणि वाहतूक नियंत्रणेने रस्ते बदलून दिलेले असल्यानं त्या परतीच्या मार्गानं निघावं लागलं. परत येत असताना पंढरपूर वारीच्या दिंड्या भेटत होत्या. आम्ही त्यांना भेटून अभिवादन करत होतो. वेळापूर या ठिकाणी माऊलींच्या विसाव्याच्या ठिकाणी आम्हाला एक दिंडी दिसली. आम्हाला त्या ठिकाणी थांबण्याचा मोह झाला. आम्ही खाली उतरलो. पाहतो तर श्रीगोंदा तालुक्यातील हंगेवाडीतील दिंडी आम्हाला तालुक्यातील तिथे भेटली आणि त्या दिंडीमध्ये सामील झालो. त्या दिंडीतील बहुतेक पाहुणे मित्रमंडळी ओळखीचे होते. त्यांचा कार्यक्रम पुढे मार्गस्थ होण्याचा सुरू झाला होता. आम्ही जाताच त्यांनाही वेगळाच आनंद हर्ष जाणवत होता. आम्ही त्यांना भेटलो तसेच पालखीला अभिवादन केलं आणि आमच्यातील माझी सौभाग्यवती सुनीता कोथिंबिरे व माझी भाची सुनीता दरवडे यांना सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावरती असलेले काव्य म्हणण्याचा मोह झाला. मी दिंडी चालकास विनंती केली आणि त्या ठिकाणी या दोघींनी दोन गीते सुंदर म्हटली. दिंडीतील महिला वर्ग त्यांना पूर्णपणे साथ करत होता आणि ते नयनरम्य दृश्य विलोभनीय असं वातावरण तयार झालं आणि सर्व हरकून गेले. पुढे मार्गस्थ होण्यासाठी पालखी निघाली आणि आम्ही जड अंतःकरणानं परतीच्या प्रवासाला तिथे असलेल्या विठ्ठलमय वारकऱ्यांना भेटून मोठ्या अशा विठ्ठलाच्या मूर्तीला अभिवादन करून आम्ही आमच्या गाडीत बसलो. पुढे संविधान दिंडीला भेट द्यायला निघालो, परंतु प्रशासनाच्या वाहनांकरिता रस्ते बंद करण्यात आले होते. आम्ही हताश होऊन जड अंतःकरणानं परतीचा प्रवास सुरू केला. पुढे इंदापूर या ठिकाणी इंदापूर अकलूज बायपास उड्डाणपुलावरच्या नावानं आम्हाला भुरळ घातली. त्या उड्डाणपुलावरती श्री मालोजी राजे भोसले यांचे मोठ्या अक्षरात असल्याने त्या ठिकाणी थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा पुढील प्रवासाला निघालो. खरोखर आयुष्यातून एकदा तरी परिवर्तनवादी वारीतून पंढरपूरला जावे आणि वारीचा समतेचा आणि निपक्षपातीपणा याचा अनुभव घ्यावा.
या वर्षीच आम्ही संविधान दिंडीत वारीला जाणार होतो, परंतु आमचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे ते शक्य झाले नाही. परंतु पुढील वर्षी निश्चित परिवर्तनवादी संविधान दिंडी म्हणून वारीला जाणार हे ठरवूनच आमचे सत्यशोधक चळवळीचे सहकारी रेवण आप्पा घोडके आणि आम्ही सर्वजण आमच्या घरी पोहोचलो. बरोबर पाऊस घेऊनच विक्रम कोथिंबिरे, भीमराव कोथिंबिरे, रेवण आप्पा घोडके, सुनीता कोथिंबिरे, सुनीता दरवडे, भीमराव कोथिंबिरे.